नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत, मध्य प्रदेश हायकोर्टामध्ये काही परीक्षा केंद्रावर लाईट गेल्यामुळे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना पेपर व्यवस्थित लिहिता आला नाही, म्हणून ते विद्यार्थी री एक्झाम व्हावी म्हणून मध्य प्रदेश हायकोर्टामध्ये गेलेले होते. या संपूर्ण घटनेचं बॅकग्राऊंड आपल्या सगळ्यांना माहिती आहे. लेटेस्ट त्याविषयी काय अपडेट आहेत याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तत्पूर्वी श्री छत्रपती अकॅडमी पुणेचे ऑफलाईन पेड काउन्सिलिंग क्लोज केलेले आहेत. Online Paid Counselling आपण आत्ता चालू केलेले आहे. महाराष्ट्रातील बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी जॉईनसुद्धा होत आहेत. ऑनलाईन पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा 300 विद्यार्थ्यांची मर्यादा त्याच्यामध्ये आपण ठेवलेली आहे. आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थी ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकतात. होम पेजवर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेरन्स त्या ठिकाणी दिसेल. याच्या फ्री बुकलेट ठेवलेले आहेत. राऊंड वाईज माहिती आपण देणार आहोत. त्याचबरोबर सगळ्या कॉलेजेसची लिस्ट, त्याचबरोबर कट ऑफनुसार कॉलेजेस विद्यार्थी या ठिकाणी बघू शकतात आणि इथे पेड काउन्सिलिंगचा टॅबसुद्धा तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यामध्ये नेमक्या कोणकोणत्या सेवा मिळणार आहेत ते सगळं पाहून विद्यार्थी या ठिकाणी ऑनलाईन पेड काउन्सिलिंग जॉईन करू शकतात. पेमेंट जे आहे ते ॲपमध्येच करण्याची सुविधा विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेली आहे. या विद्यार्थ्यांना ॲडमिशन होईपर्यंतचा कंप्लीट हे जे काही दिलेले आहेत, WhatsApp support, SMS alert, YouTube premium video जे आपण बनवतोय आता पेड मेंबरसाठी, complete cut off books, admission support, choice filling support, त्याचबरोबर झूम मीटिंगसुद्धा आपण आता रेग्युलर चालू केलेली आहे. तर हे संपूर्ण विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये मिळणार आहे. विद्यार्थी हे सगळे डिटेल्स वाचून त्या ठिकाणी जॉईन करून घेऊ शकतात. त्याचबरोबर प्रीमियम चॅट सपोर्ट आणि चॅट सपोर्टसुद्धा ह्याच्यामध्ये दिलेला आहे. एकदा ॲप डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. मुख्य विषयाकडे येऊया की मध्य प्रदेश हायकोर्टामध्ये जी काही केस चालू आहे त्याचे लेटेस्ट अपडेट काय आहेत. तर ही जी काही केस चालू आहे या ठिकाणी NTAचं स्पष्ट म्हणणं आहे की या विद्यार्थ्यांचं रिनीट होणं शक्य नाही किंवा या विद्यार्थ्यांची रिनीट घेणं शक्य नाही. आणि NTAने आपलं म्हणणं कोर्टासमोर मांडलेलं आहे की विद्यार्थ्यांना लाईट गेल्यामुळं त्यांच्या पेपर लिहिण्यावर तेवढा परिणाम झालेला नाही, असं NTAच्या बाजूने सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी सांगितलेलं आहे की या विद्यार्थ्याचे पेपर चेक केलं तर आपल्याला लक्षात येईल की कुठलाही परिणाम लिहिताना किंवा पेपर सॉल्व्ह करताना किंवा OMR भरताना त्यांच्यावर झालेला नाही. हे जे काही अफेक्टेड सेंटर आहेत, ज्या सेंटरवर परिणाम झाला असं ते विद्यार्थी म्हणतात, त्या सेंटरपैकीच जवळपास 11 विद्यार्थी असे आहेत ज्यांचा स्कोअर जो आहे तो 600पर्यंत जातो आहे असं NTAचं म्हणणं आहे. आणि हे जे काही परिणाम झाला असताच तर ह्या 11 विद्यार्थ्यांचा एवढा स्कोर आला नसता, असं NTAचं सुद्धा म्हणणं आहे. आता बाकी विद्यार्थ्यांची बाजू विद्यार्थ्यांनी मांडलेली आहे की आम्हाला खरंच त्या ठिकाणी पेपर लिहिताना प्रॉब्लेम झालेला होता, कुठलीही जनरेटरची व्यवस्था त्यांनी केलेली नव्हती. NTAचं म्हणणं आहे की पुरेशी लाईट जरी गेली असेल तर पुरेसा सूर्यप्रकाश त्या ठिकाणी होता, पेपर एकदम संध्याकाळी किंवा रात्री नव्हता, पेपर दुपारच्या वेळेला होता, त्यामुळे पुरेसा सूर्यप्रकाश त्या ठिकाणी अवेलेबल होता. त्यामुळे NTA जे आहे री एक्झाम जी मागणी विद्यार्थी करतात याला पूर्णतः अपोज करताना आपल्याला पाहायला मिळतं आणि विद्यार्थ्याची मागणी आहे री एक्झाम व्हावी अशा प्रकारची विद्यार्थ्याच्या साईडची मागणी आहे. डिटेल आर्टिकल जे आहे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, हे संपूर्ण वाचू शकता की नेमकं काय काय त्या ठिकाणी घडलेलं आहे. महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की NTA री एक्झाम घेण्याच्या मोडमध्ये नाही आहे. आता कोर्टाने सांगितलेलं आहे की या विद्यार्थ्यांबद्दल काहीतरी तुम्ही डिसिजन लवकरात लवकर घ्या आणि ह्या प्रकरणाची जी काही पुढील कारवाई आहे किंवा पुढील हिअरिंग जी आहे ती ठेवलेली आहे 30 तारखेला, म्हणजेच 30 तारखेला कोर्टाने हे मॅटर पुन्हा घेतलेलं आहे 30 जून रोजी 2025, म्हणजेच 30 जून 2025 पर्यंत तरी काउन्सिलिंग प्रक्रिया ज्या आहेत म्हणजेच ज्याला आपण प्रवेश प्रक्रिया म्हणतो त्या सुरू होणार नाहीत, कारण जोपर्यंत या विद्यार्थ्यांचं काही ना काही डिसिजन येणार नाही तोपर्यंत प्रवेश प्रक्रियेवर स्टॉप त्या ठिकाणी लागणार एवढं मात्र निश्चित आहे. कारण या विद्यार्थ्यांना पण स्कोर द्यावा लागणार आहे, प्लस या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया रँक द्यावी लागणार आहे, परत या विद्यार्थ्यांचा रिझल्ट बाकी विद्यार्थ्यांमध्ये जर त्यांनी मिक्स केला तर सगळ्या विद्यार्थ्यांच्या ऑल इंडिया रँकवर त्याचा परिणाम होऊ शकतो आणि विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा आपलं स्कोअर कार्ड डाउनलोड करून घ्यावं लागू शकतं. त्याच्यात मार्क्स बदलणार नाहीत, परंतु तुमच्या रँकमध्ये मात्र त्याचा परिणाम तुम्हाला झालेला दिसेल. परंतु 30 जूनला या प्रकरणाची पुढील हेअरिंग त्या ठिकाणी आहे. 30 जूनपर्यंत आपल्याला वेट करावं लागणार आहे. जवळपास 99% चान्सेस आहे की या विद्यार्थ्यांची री एक्झाम होणार नाही. NTAने बरोबर आपला जो काही मुद्दा आहे तो मांडलेला आहे की जर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना पेपर लिहायला अडचण झाली असती, इंदोर भोपाळ या ठिकाणी जे काही सेंटर अफेक्टेड आहेत तर त्या सेंटरपैकी 11 विद्यार्थी 600 मार्क्सपर्यंत गेले नसते हे NTAने त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळं री एक्झाम हा मुद्दा बाजूला पडतो. कोर्ट काय डिसिजन देतं त्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. तर ते पुढील हेअरिंग जे आहे ती 30 जून 2025 रोजी होणार आहे. 30 जून 2025च्या अगोदर काउन्सिलिंग प्रक्रियेचं शेड्यूल येण्याची शक्यता थोडीशी कमी आहे, कारण हे जे काही प्रकरण आहे हे संपूर्ण मिटल्यानंतरच प्रवेश प्रक्रिया ॲक्च्युअल पद्धतीने चालू होतात. एवढी छोटीशी अपडेट देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.